सन मराठीवरील सध्या तुफान हिट ठरणारी मालिका म्हणजेच कॉन्स्टेबल मंजू. ही मालिका आणि या मालिकेतील सत्या मंजूची जोडी सध्या प्रेक्षकांमध्ये विशेष लोकप्रिय आहे. अशातच आता मालिकेत लवकरच वटपौर्णिमा विशेष भाग प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. नुकतेच या भागाचे काही फोटो समोर आलेत. यामध्ये सत्या मंजू दोघे जोडीने एकत्र मिळून वडाला फेरे मारताना दिसत आहेत. अशा प्रकारे या दोघांनी एकत्र मिळून त्यांची पहिली वटपौर्णिमा साजरी केली आहे. तर तुम्ही कॉन्स्टेबल मंजू मालिकेचा वटपौर्णिमा विशेष भाग पाहण्यास उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.